आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आठ ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आठ ऑक्टोबर रोजी भारतीय हवाई दल दिन असतो, जो एकोणीसशे बत्तीस साली भारतीय हवाई दलाच्या स्थापनेची आठवण करून देतो. या दिवसाचा उद्देश हवाई दलाचे शौर्य, समर्पण आणि त्यागाला समर्पण देणे आहे. भारतीय हवाई दल देशाच्या हवाई संरक्षणासाठी आणि आंतरराष्ट्रीय शांतीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. भारतीय हवाई दलाने विविध युद्धांमध्ये आणि आपत्ती व्यवस्थापनात उल्लेखनीय कामगिरी केली आहे, विशेषतः एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धांमध्ये. तसेच कारगिल युद्धात हवाई दलाने देशाच्या संरक्षणात निर्णायक भूमिका निभावली. आधुनिक तंत्रज्ञान, अत्याधुनिक लढाऊ विमान आणि कुशल पायलट यांच्या बळावर भारतीय हवाई दल जगातील प्रमुख हवाई दलांमध्ये गणले जाते. हवाई दल दिनाच्या निमित्ताने विविध ठिकाणी विमानांचे भव्य प्रदर्शन, पथसंचलन आणि शौर्य पदके प्रदान समारंभ आयोजित केले जातात. हा दिवस भारतीय हवाई दलाच्या पराक्रमाला आणि देशाच्या संरक्षणातील त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहण्याचा एक खास दिवस आहे. आठ ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. एकोणावीसशे बत्तीस इंडियन एअरफोर्स ॲक्टद्वारे भारतीय वायुदलाची स्थापना झाली. एकोणावीसशे एकोणचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीने पोलंडचा पश्चिम भाग ताब्यात घेतला. एकोणावीसशे एकोणसाठ स्वातंत्र्यवीर सावरकर यांना पुणे विद्यापीठाने सन्माननीय डी लिट पदवी घरी येऊन दिली. एकोणीसशे बासष्ट अल्जेरियाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे बासष्ट नाट्यनिकेतन निर्मित आचार्य अत्रे लिखित व प्रभाकर पणशीकर दिग्दर्शित तो मी नव्हेच या नाटकाचा पहिला प्रयोग दिल्ली येथील आयफॉक्स थिएटर येथे झाला. एकोणीसशे बहात्तर वन्यजीव सप्ताह. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऑस्ट्रेलियाच्या केन वॉर्बीने पाण्यावर तीनशे सतरा पॉईंट साठ ताशी मैल वेगाचा विक्रम केला. एकोणीसशे ब्याऐंशी पोलंडने सॉलिडॅरिटी व इतर सर्व कामगार संघटनांवर बंदी घातली. दोन हजार एक सप्टेंबर अकराच्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांनी अंतर्गत सुरक्षा मंत्रालयाची स्थापना केली. दोन हजार पाच काश्मीरमध्ये झालेल्या सात पॉईंट सहा रिश्टर भूकंपामुळे सुमारे शहाऐंशी हजार ते सत्याऐंशी हजार पाचशे लोक मृत्युमुखी पडले. दोन हजार चौदा थॉमस एरिक डंकन इबोलाचे निदान झालेल्या युनायटेड स्टेटमधील पहिल्या व्यक्तीचे निधन झाले. दोन हजार तेवीस आदल्या दिवशी हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायल हमास दोन हजार तेवीस युद्ध घोषित केले गेले. आठ ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. अठराशे पन्नास Henri Louis Le Chatelier, French रसायनशास्त्रज्ञ. अठराशे एकोणनव्वद कॉलेट ई उमन, डेल्टा एअरलाइन्सचे सहसंस्थापक. अठराशे एक्क्याण्णव शंकरराव वासुदेव किर्लोस्कर, उद्योजक, साहित्यिक व चित्रकार. एकोणीसशे बावीस गोपाल समुद्रम नारायण अय्यर रामचंद्रन, संशोधक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जैव भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे चोवीस थिरुनलूर करुणाकरण, भारतीय कवी. एकोणीसशे सव्वीस कुलभूषण पंडित तथा राजकुमार, जबरदस्त आवाजाने संवादफेक करून प्रेक्षकांना खुश करणारा हिंदी चित्रपट अभिनेता. एकोणीसशे अठ्ठावीस नील हार्वे, ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू. एकोणावीसशे तीस अले सैदर मिलने, भारतीय इंग्रजी दिग्दर्शक आणि निर्माता. एकोणीसशे पस्तीस मिखा सिंग, the flying Sikh. एकोणीसशे साठ रीड हेस्टिंग, नेटफ्लिक्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे त्र्याण्णव डॉक्टर काजल तांबे, पशुवैद्यक. एकोणीसशे सत्त्याण्णव बेला थॉर्न, अमेरिकन अभिनेत्री. आठ ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. तेराशे सतरा फुशिमी, जपानचे सम्राट. अठराशे अठ्ठ्याऐंशी महादेव मोरेश्वर कुंटे, कवी व संस्कृतचे प्राध्यापक. एकोणीसशे छत्तीस धनपतराय श्रीवास्तव उर्फ प्रेमचंद, हिंदी साहित्यिक. एकोणावीसशे सदुसष्ट क्लेमंट ॲटली, इंग्लंडचे पंतप्रधान. एकोणीसशे एकोणऐंशी जयप्रकाश नारायण, स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे शहाण्णव गोदावरी परुळेकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या व लेखिका. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव इंदिराबाई हळवे, देवरुख येथील मातृमंदिर संस्थेच्या संस्थापिका, कोकणच्या मदर तेरेसा. दोन हजार बारा नवलकिशोर शर्मा, केंद्रीय मंत्री व गुजरातचे राज्यपाल. दोन हजार बारा वर्षा भोसले, पत्रकार व पार्श्वगायिका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.